मित्रांनो, हा आपला 2 एकराचा तुरीचा प्लॉट आहे. सोयाबीन तुम्ही बघू शकता की सोयाबीन आपलं काढून झालं, त्यानंतर याच्यामध्ये तूर आहे. आता याचं जर अंतर एकंदरीत बघितलं तर याचं अंतर आहे 2 ओळीतील 10.5 फूट. आणि तूर जर बघितली तर एकदम भारी जुटलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि शेंगांचं प्रमाणसुद्धा तुम्ही बघू शकता की चांगले आहेत आणि अजून फुलधारणा पुढे आहेत. म्हणजे इकडे जे 2-4 हे दिसतात त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशा शेंगा दिसत आहेत. आता काय झालं आहे की इथं खाली जर बघितलं <clears throat> तर अशी जर लागवड केली तुम्ही, जर अंतर बघितलं 7-8-9 इंच किंवा 6 इंच, आता ते 2 रोपटे 6 इंचावर जर तुम्ही अशी लागवड केली तर त्याला चांगल्या पद्धतीने शेंगा येतात आणि ते पीक पसरते असं आपण म्हणू शकू. शेंडे खोडणी तुम्ही बघू शकता की पहिली तिथं केलेली आहे आणि वरती एक केलेली आहे, जिथं ते इथं बघा तिथं 2 ठिकाणी ह्या शेंडे खोडणी केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने पुढे सुद्धा ही बहरलेली आहे. आता ही बहर तुम्ही बघू शकता. शेंगांचं प्रमाण पण चांगलं आहे, त्याचबरोबर फुलंसुद्धा अजून बरीचशी आहेत आणि याच्यात आपल्याला तिसरी फवारणीसुद्धा घ्यायची आहे. योगायोग आपण इकडे आलो होतो तर हा आपला 2 एकराचा प्लॉट एकंदरीत आजच्या परिस्थितीत आजच्या तारखेत कसा आहे ते आपण बघणार आहोत. आणि क्वालिटी आहे तुरीला. आता हे मधात जे थोडंसं अंतर आपल्याला दिसते तर ते काय झालं की इकडची ओढ थोडीशी कमी आहे, तेच जर आपण त्या साईडनं गेलो तर मधातून जाता येत नाही अशी सिच्युएशन आहे. आता पुन्हा आपण असं खालून तिकडे जाऊ. आता इथं बघा, इथं भरलेल्या अवस्थेत आपल्याला इथं पाहायला मिळते आणि खूप सारं शेंगांचं प्रमाण झालेलं आहे. तिसरी जेव्हा आपण याच्यामध्ये फवारणी घेऊ त्याच्यामध्ये आपण बॅरेझेट वापरण्याचा आपला विचार आहे, कारण शेंगा त्याचबरोबर अजून याच्यामध्ये आपल्याला फुटवे त्याचबरोबर फुलं दिसतात आहे. कुठं कुठं खूप जास्त शेंगा आता इथं बघा, इथं अजून फुलांना सुरुवातच आहे. अशी एकंदरीत सिच्युएशन का झालेली आहे ते आपण व्हिडिओच्या प्रत्येक व्हिडिओत सांगत आहेत की एकंदरीत पाऊस जास्त, खाली जमिनीत अजून ओल, त्यामुळे फुटवे अजून फुटतच आहेत. इथं बघा कण अजून कण आहेत, फुलं आहेत, शेंगासुद्धा आहेत. मग हे जेमतेम हा महिना, आजची 20 तारीख, सॉरी 19 तारीख, हे पूर्ण 10 दिवस आणि पुढचे साधारणतः 15 ते 20 दिवस हे फुलधारणा आणि त्याचं रूपांतर हे चालणारच आहे. मग त्या अनुषंगानं आपल्याला याच्यामध्ये फवारणी घ्यायची आहे. तर फवारणी घेताना याच्यामध्ये फुटव्यांसाठी, फुलांसाठी, शेंगांसाठी आणि बुरशीसाठी, त्याचबरोबर कीटकनाशक ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये घ्यायच्या आहेत. तर ते तिसऱ्या फवारणीचा व्हिडिओ बनवताना आपण त्याच्यामध्ये सांगू शकता की आपण काय काय याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता लागवड जर म्हटली तर ही लेट लागवड आपल्याला पाहायला मिळते आणि ट्रॅक्टरवरची लागवड आहे, जवळजवळ लागवड. आता वास्तविक तशी लागवड आपल्याला नको आहे. आपली जी लागवड पाहिजे तर ती कशी पाहिजेत की टोकनने पाहिजेत. आता इथं जर बघितलं तुम्ही तर ट्रॅक्टरच्या माध्यमातून लागवड आहे, परंतु कसं झालं आहे की त्याच्यामध्ये कमी बियाणं पुढं पडलं तर ते चांगल्या पद्धतीने त्याचे ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. आणि अशीच लागवड आपल्याला पुढच्या वर्षी टोकनच्या माध्यमातून घ्यायची आहे. 6-7 इंचावर एक दाणा, 6-7 इंचावर एक दाणा, म्हणजे हे जे समोर दोन दाणे दिसतात तेवढं अंतर प्रत्येक बियाणात आपल्याला पाहायला मिळेल. किंवा मग असं खोड होईल तसं खोड होईल, पण याच्यामध्ये एक बियाणं आणि याच्यामध्ये एक बियाणं आपल्याला पाहिजेत, अशी ती लागवड पाहिजेत, जेणेकरून त्याला आता इथं बघा उंची पण खूप झालेली आहे, त्याचबरोबर शेंगांचं प्रमाण पण चांगलं आहे आणि त्याची शेंडे खुडणी केल्यामुळे ते चांगली बहरलीसुद्धा आहे तूर. ह्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात. ह्या अशा गोष्टी केल्यानंतर याच्या आपण दोन शेंडे खुडणी केलेले आहेत ते आपण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आपला हा 2 एकराचा प्लॉट आहे, याच्यामध्ये आपल्या 16 ओळी आहेत आणि इथं सुद्धा 10.5 फूट अंतर असल्यावरही इथं बहरलेली आपल्याला तूर पाहायला मिळते. आता याचं कारण काय आहे, हा जो भाग आहे हा काळ्या जमिनीचा भाग आहे, त्यामुळे सुद्धा याचं त्याला एकंदरीत फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं बघा, इथं सोयाबीन नव्हतं मित्रांनो, तर काय होतं उडीद, त्यामुळे काय झालं की उडीदाचं थोडंसं एक बेनिफिट आपल्याला होते, ते आपण सांगितलं सुद्धा आहे. आता इथं बघा, अशी जर लागवड असली, आता याच्यामध्ये एक बियाणं पाहिजे होतं, अशी जर लागवड असली तर त्याला चांगल्या पद्धतीने फुटवे आणि ती तूर बहरते सुद्धा चांगली. ह्या एकंदरीत गोष्टी. सोयाबीनपेक्षा जर उडीद त्याच्यामध्ये तुम्ही लागवड करत असाल तर काय होते की उडीदाचं एकंदरीत पानच संपूर्ण त्याच्यामध्ये पडतात आणि त्याच्यामुळे सुद्धा त्याचा चांगला फायदा आपल्याला इथं दिसत असते आणि तो आपल्याला झालेला पाहायला मिळते. इकडे थोडंसं सोयाबीन आलं नव्हतं तर आपण याच्यामध्ये उडीद टाकला होता, तर त्याचा हा बेनिफिट आपल्याला भेटलेला आहे. जर एकंदरीत तुरीचं म्हटलं तर तूर तुम्ही बघू शकता की फुलावस्था पण चांगली आहे, शेंगा पण चांगल्या आहे आणि त्यात फुटवेसुद्धा अजून येत आहेत, म्हणजे ती तूर चांगल्या पद्धतीने बहरत आहे. पुन्हा आता असंच आपण खाली खाली इकडे जाऊ. पहिली गोष्ट, तुम्ही जर बागायती लागवड करत असाल तुम्ही टोकनच्या माध्यमातून आधी जेमतेम 26-27 मे किंवा 1 जूनपर्यंत तुम्ही त्याची लागवड करा. त्यानंतर त्याच्यामध्ये पहिली शेंडी खोडणी, दुसरी शेंडी खोडणी व्यवस्थित 25 दिवस, त्यानंतर 45 दिवस अशी घ्या. त्याच्या आधी त्याला एक खत द्या. आणि आता हे ड्रीपच्या माध्यमातून लागवड असं वाटते, परंतु हे ड्रीप आपण नंतर या 2 एकराच्या प्लॉटमध्ये आथरलेलं आहे. इथं जर अंतर म्हटलं तर इथं 9 फूट अंतर आहे. इथं अंतर आपलं थोडंसं कमी झालेलं आहे. आपण 1 एकर ट्रॅक्टरच्या वरती आणि दुसरं 1 एकर आपण तिफनवरती म्हणजे बैलजोडीवरती पेरलेलं आहे. तर त्याचं कारण असं होतं की जेव्हा आपण ती लागवड केली तेव्हाच पाऊस आला आणि पावसामुळे ट्रॅक्टर चालत नव्हतं. मग ते आपण बाकीचं काय केलं की अशा पद्धतीने तिफनवरती केलं. मग त्याच्यामध्ये 1 तास कमी पडलं आपलं आणि त्या गोष्टी केल्यामुळे इकडे जे अंतर आहे कमी आपल्याला पाहायला मिळते. आता पूर्ण जर इथं बघितलं तर तूर आपला तूर प्लॉट पूर्ण चांगला जमलेला आहे. आणि कुठं कुठं जे आता हिचं तुम्ही बघू शकता की इथं जे हे एकंदरीत नुकसान आपल्याला दिसते ते हे हरणांनी, डुकरांनी किंवा मग खालून ज्या म्हशी वगैरे येतात त्यांनी आपल्याला इथं केलेलं आहे.